तर गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर Nashik मध्ये देखील बाजारपेठांमध्ये सणाची लगबग आहे. गणेशमूर्ती विक्रेत्यांसह सजावटीचं साहित्य, फुलांचे हार, लाइटिंग, डेकोरेशन मटेरियल यांची दुकानं खुली झाली आहेत आणि खरेदीसाठी नागरिकांची गर्दी उसळती आहे. सजावटीच्या साहित्यामध्ये एलईडी माळा, पारंपरिक तोरणं खरेदीसाठी ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय. Nandgaon बाजारपेठेतून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी sandeep jejurekar यांनी.
बुधवारी सत्तावीस तारखेला श्री गणेशाची प्रतिष्ठापना होत आहे. त्या निमित्ताने Nashik च्या Nandgaon तालुक्यातील बाजारपेठा ज्या आहेत त्या सजलेल्या आहेत. वेगवेगळे साहित्य घेण्यासाठी या गणेश भक्त जे आहेत ते दुकानामध्ये गर्दी करत आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी जे आहेत ते दुकानामध्ये गणपतीसाठी लागणारे जे जे काही साहित्य आहे, makhar असेल, बसण्याचे आसन असेल, वेगवेगळे लाइटिंग असेल, वेगवेगळे फुलं असतील व इतर गणपतीसाठी घालायच्या ज्या ज्या काही माळा आहेत त्या देखील या ठिकाणी दुकानात विक्रीसाठी ठेवण्यात आलेले व गिराईक देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी करत आहेत. एकूणच गणपती प्रतिष्ठापनेपासून लागणारे जे जे काही साहित्य आहे, makhar असतील, लाइटिंग असेल, फुलांच्या माळा असेल, हे संपूर्ण साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारपेठा ज्या आहेत त्या सज्ज झालेल्या आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये दुकानामध्ये गर्दी पाहायला मिळते. येत्या बुधवारी सत्तावीस तारखेला पुन्हा एकदा गणपती स्थापना होणार असल्याने नागरिकही खुश आहेत, भाविकही खुश आहेत आणि बाजारपेठा सजल्याने दुकानदारही खुश आहेत. Sandeep Jejurekar, A B P Majha, Nandgaon, Nashik.